खासदार संजयकाका पाटील यांनी प्रथम शेतकऱ्यांचे थकीत दुधाचे बिल द्यावे, शरद चव्हाण. खासदार संजयकाका पाटील यांनी जत तालुक्यातील प्रथम शेतकऱ्यांच्या दुधाचे थकीत बिल अदा करावीत, अन्यथा शेतकऱ्यांसमवेत तीव्र आंदोलनाचा इशारा मनसे अध्यक्ष शरद चव्हाण यांनी दिलाय. प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शेतकऱ्यांचे हित जपतात, मात्र या जिल्ह्याचे खासदार संजयकाका पाटील हे त्यांचे Vaijayanti food and processing private limited या दूध संघाचे बिले मात्र अदा करीत नाहीत. जत येथे एम I D C मधील हा संघ कार्यरत असून कोरोना काळात तालुक्यातील दूध संकलन केंद्राकडून दूध घेत होते. त्या दुधातील बिलामध्ये प्रत्येकी एक लिटर मागे पाच रुपये याप्रमाणे Vaijayanti food and processing Tasgaon तसेच वारणा दूध संघांनी बिलामध्ये कपात करून घेतली. वेळोवेळी कपात केलेली रक्कम मागितली असता उडवाउडवीची उत्तरे मिळत आहेत. तरी खासदार पाटील आणि माजी मंत्री विनय कोरे यांनी तात्काळ शेतकऱ्यांची बिले द्यावी. त्याचबरोबर वारणा दूध संघाचे एम डी हे शेतकऱ्यांना उद्धट बोलत आहेत, भेटण्यास टाळाटाळ करतात, त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था बिकट झालेली आहे. शेतकऱ्यांच्या दुधाची बिले थकीत ठेवणाऱ्या खासदार पाटील यांना मते मागण्याचा अधिकार नाही. बिले लवकरात लवकर अदा केली नाहीत तर शेतकऱ्यांसमवेत आंदोलन करू, असा इशारा मनसे अध्यक्ष शरद चव्हाण यांनी दिलाय.
ते दूध संचालन चालू असणारे दोन डेअरी म्हणजे वैजयंती आणि वारणा डेअरी. तर वैजयंती ही संजय काकांची डेअरी असून लॉकडाऊनमध्ये पाच रुपये कपात केले होते, सगळ्या डेअरीने केले होते, पण सगळ्या डेअरीने दिले, पण संजय काकांच्या डेअरीने वाट दिले नाहीत. त्यांना आम्ही वारंवार निवेदन सुद्धा दिले होते, तर त्यांनी वारंवार पत्र दिलं होतं की आम्ही देऊ शकत नाही. ह्या पत्राने पत्र काढलं, ते पत्र सुद्धा आपल्याकडे आहे, बघू शकता, काय अडचण नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी जर हे पाच रुपये जे नाही दिले तर आम्ही जतमध्ये आंदोलन करू. जतमध्ये त्यांना मतं मागण्याचा अधिकार नाही. आम्ही रस्त्यावर उतरू सगळे शेतकरी घेऊन. शेतकऱ्यांचे पाच रुपये आहेत, हे कोणत्या गरीब गरिबांचे शेतकऱ्यांचे पाच रुपये आहेत, कुठल्या सावकाराचे पाच रुपये नव्हं. पाच रुपयाची काय किंमत असते हे एका गरीबाला विचारावा, एका शेतकऱ्याला विचारावा. दुसरा मुद्दा म्हणजे वारणा डेअरीचा. वारणा डेअरीमध्ये बाहेरल्या राज्यातल्या गाड्या म्हणजे कर्नाटकच्या गाड्या चालतात, बाहेरल्या तालुक्यातल्या गाड्या चालतात, तर पण जत तालुक्यातल्या त्यांनी गाड्या घेतल्या नाहीत. जत तालुक्यांना त्यांना रिस्पेक्ट देत नाहीत. जत तालुक्यातला कोणी जर भेटाय गेला, आम्हाला भेटायचं आहे म्हणलं तर ही डेअरी जे डेअरीचे एम डी आहेत ते भेटू देत नाहीत. जत वारणा आलेत तर त्यांना भेटू नका, त्यांना भेटायला सोडू नका असं त्या पी एनना सांगतात. हे त्यांचं म्हणणं आहे.
ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ ಫೋಟೋ ಬೇಕಲ್ಲ.
जर ह्यांना सुद्धा न्याय मिळावा ही मागणी करतो.
ಮತ್ತೆ ಉತ್ತರ ಹೆಸರು ಮಾನ್ಯತಾ ಕೊಡ್ಬೇಕಾ.
जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi.